नमस्कार मंडळी, Urbanic Star तुमचे स्वागत आहे. तुम्हाला नवीन प्रकारची साडी खरेदी करायची आहे, पण कोणत्या प्रकारची साडी घ्यावी हे समजत नसेल तर सध्या फॅशन आणि ट्रेंडमध्ये असलेल्या सहा नवीन प्रकारच्या साड्यांचे कलेक्शन आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. पहिली साडी मंडळी, ऑर्गेन्झा सिल्क साड्यांचा प्रकार देखील सध्या जबरदस्त ट्रेंडमध्ये आहे. या साडीचे सूत अतिशय मऊ आणि आरामदायी आहे. ही ऑर्गेन्झा साडी लाईट ग्रीन अशा आकर्षक रंगामध्ये येत असून साडीवरील सुंदर बारीक जरीकामामुळे ही साडी तुम्ही सणसमारंभ व इतर पारंपरिक कार्यक्रमामध्ये देखील नेसू शकता. साडीचा पदरही बारीक जरीकामामुळे भर जरी दिसत आहे. या साडीमध्ये तुम्हाला चार कलर ऑप्शन्स मिळत आहेत. ॲमेझॉनवर या साडीची किंमत रुपये चार हजार एकशे एकोणऐंशी असून सध्या शहात्तर टक्के डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. दुसरी साडी मंडळी, तुम्हाला महागड्या साड्या नको असतील तर या टिश्यू सिल्क साड्यांचे प्रकार देखील सध्या खूप फॅशनमध्ये आहेत. या साड्या खूप महाग नसतात, पण त्यांचा लुक मात्र एकदम क्लासी असतो. तुम्ही पाहू शकता, टिश्यू सिल्क साडी बेज आणि मरून अशा दोन कलर कॉम्बिनेशनमध्ये येत आहे. साडीच्या पदरावर आणि काठावर फुलांची सुंदर अशी जॅकवर्ड डिझाईन केल्याने पदर आणि काठ खूपच भारदस्त आणि उठावून दिसत आहे. या साडीमध्ये तुम्हाला सहा कलर ऑप्शन्स मिळतात. ॲमेझॉनवर या साडीची किंमत रुपये चार हजार सातशे सत्तावन्न असून सध्या त्र्याहत्तर टक्के डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त एक हजार दोनशे एकोणऐंशी रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. तिसरी साडी मंडळी, वजनाने हलकी अशा साडीच्या शोधात असाल तर हा चंदेरी सिल्क साडीचा प्रकार तुमच्यासाठी उत्तम पर्याय असू शकतो. वजनाने हलकी असल्याने तुम्ही ही साडी खूप वेळ कॅरी करू शकता. पंच पिंक आणि रोज गोल्डमध्ये येणारी ही साडी नेसल्याने तुम्हाला कोणत्याही पार्टीमध्ये स्टायलिश लुक मिळू शकेल. तुम्ही पाहू शकता, संपूर्ण साडीवर सुंदर अशी जॅकवर्ड जरी डिझाईन करण्यात आली आहे. या साडीमध्ये तुम्हाला पाच कलर ऑप्शन्स मिळतात. ॲमेझॉनवर या साडीची किंमत रुपये तीन हजार एकशे एकोणऐंशी असून सध्या बहात्तर टक्के डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त आठशे नव्याण्णव रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. चौथी साडी मंडळी, इतर साड्यांच्या डिझाईनपेक्षा या साडीची डिझाईन खूपच वेगळी आणि फॅशनमध्ये आहे.
या रॉ सिल्क साडीवर उभ्या रेषा असल्यामुळे ही साडी नेसल्यावर तुम्ही खूप सुंदर व उंच दिसाल. सी ग्रीन कलरची ही साडी खूपच आकर्षक दिसत आहे. साडीवरील उभ्या लाईनच्या डिझाईनमुळे तुम्ही या साडीमध्ये स्लिम दिसू शकता. साडीच्या काठावरील जरी बॉर्डर साडीला रिच लुक देत आहे. या साडीमध्ये तुम्हाला सहा कलर ऑप्शन्स मिळतात. ॲमेझॉनवर या साडीची किंमत रुपये दोन हजार नऊशे असून सध्या अठ्ठेचाळीस टक्के डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त एक हजार चारशे नव्याण्णव रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. पाचवी साडी. मंडळी, जर तुम्हाला क्रेप साडी नेसायला आवडत असेल तर या साडीमध्ये तुम्हाला खूप सुंदर व्हरायटी बघायला मिळते. ग्रे कलरमध्ये येत असलेली ही साडी कलमकारी प्रिंटमुळे आकर्षक दिसत आहे. साडीच्या काठावरील जरी बॉर्डर साडीला अजून सुंदर बनवत आहे. तसेच पदराला लावलेले टसल्स साडीला एक संपूर्ण लुक देत आहे. ही साडी तुम्ही कोणत्याही पार्टी तसेच पारंपरिक कार्यक्रमामध्ये नेसायला एक उत्तम पर्याय आहे. ॲमेझॉनवर या साडीची किंमत रुपये चार हजार नऊशे अठ्ठ्याण्णव असून सध्या तीस टक्के डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त तीन हजार चारशे नव्याण्णव रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. सहावी साडी. मंडळी, तुम्हाला जर फुगीर साड्यांचा कंटाळा आला असेल तर अशा नेसल्यावर अंगावर चापून चोपून बसणाऱ्या शिफॉन साड्यांचा विचार तुम्ही करू शकता. ही क्रीम कलरची शिफॉन साडी खूपच आकर्षक आहे. साडीवरील फ्लोरल बगरू डिझाईन युनिक असा लुक साडीला मिळवून देत आहे. जर तुम्हाला साडी मॅच करणारी इंडो वेस्टर्न ज्वेलरी असं कॉम्बिनेशन केलं तर नेहमीच तुम्ही चार चौघीत उठून दिसाल. या साडीमध्ये तुम्हाला पाच कलर ऑप्शन्स उपलब्ध आहेत. ॲमेझॉनवर या साडीची किंमत रुपये चार हजार चारशे एकोणपन्नास असून सध्या चौऱ्याहत्तर टक्के डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त एक हजार एकशे एकोणपन्नास रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. मंडळी, व्हिडिओमध्ये दाखवलेल्या सर्व साड्या ॲमेझॉनवर उपलब्ध आहेत. जर तुम्हाला कोणतीही साडी खरेदी करावयाची असेल तर त्यांची खरेदी लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले खूप खूप आभार. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शनसोबत. धन्यवाद.